सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर कशी होईल त्यासाठी आज काही उपाय पाहणार आहोत. आपल्या घरात जर का माता लक्ष्मी स्थिर नसेल किंवा आलेला पैसा फटाफट निघून जात असेल, तो कुठल्याही कारणाने बाहेर जात असेल, तो थांबत नसेल, त्यासाठी काय करायचं बघा. माता लक्ष्मीचा आवडता वार आहे तो म्हणजे शुक्रवार. शुक्रवारचा दिवस हा खूप खास असतो. शुक्रवारी तुम्ही आपल्या घरात जेवढं काही आपल्या घरातलं वातावरण जेवढं काही प्रसन्न ठेवता येईल तेवढं नक्कीच प्रसन्न ठेवा. शुक्रवारीच नाही तर इतर सर्वच दिवशी घरातलं वातावरण हे प्रसन्न असायला पाहिजे. लक्ष्मी ही दोन प्रकारची येते, एक अलक्ष्मी आणि एक लक्ष्मी. लक्ष्मी ही आपण चांगले काम केल्यावर, शुद्ध काम केल्यावर, म्हणजे काय अगदी प्रामाणिकपणे केलेले कष्ट, त्याच्यातून उभी राहिलेली लक्ष्मी ही लक्ष्मी असते. आणि अशुभ लक्ष्मी ज्याला अलक्ष्मी म्हणतात, जर तुम्ही वाईट कामं करत असतील, काही लोक काय करतात तर दारू विकतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जे वाईट कामाने पैसे उभे केले जातात, पैसे कमवले जातात, त्याला अलक्ष्मी म्हणतात. आणि ही लक्ष्मी, ही अलक्ष्मी आपल्या घराचा नाश केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपल्याला अलक्ष्मी न कमवता फक्त लक्ष्मी कमवायची आहे. आता लक्ष्मी कमवण्यासाठी काय करायचं, कर्म आणि कष्ट करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात काही गोष्टी ज्या अशा आहेत त्या आपण करायलाच हव्या. काय करायचं सांगते का? ज्यांना हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा, कारण लक्ष्मी ही प्रत्येकाला हवी आहे. लहान सहान गोष्टी आपल्याकडून घडल्या जातात आणि आपल्याकडून लक्ष्मी ही बाहेर जात असते. आता लक्ष्मी स्थिर व्हावी, आपल्याकडे भरभरून यावी, आलेली लक्ष्मी स्थिर राहावी, त्यासाठी काय करायचं, 5 शुक्रवार एक उपाय करायचा आहे. काय करायचं, एक मातीचं भांड घ्यायचं आहे, त्यात 4-5 भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यात 2 अख्ख्या लवंग घ्यायच्या आहेत आणि 2 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत, त्याच ज्या आपण गोडाच्या पदार्थात वापरतो ह्या घ्यायच्या आहेत. आणि जो पण तुम्हाला कुठला महालक्ष्मीचा बीज मंत्र येत असेल तो बीज मंत्र म्हणत तुम्ही ह्या सर्व गोष्टी त्यात जाळायच्या, पूर्ण धुनी ह्या घरभर आपल्याला फिरवायच्या आहे. हा उपाय प्रत्येक शुक्रवारी असा 5 शुक्रवार तरी हा उपाय करायचा आहे. बघा नक्कीच आपली जी आलेली लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. आता दुसरा उपाय कुठला आहे, अत्यंत सुंदर आणि छान छान उपाय, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थितपणे पहा आणि हे उपाय नक्कीच करत चला. शुक्रवारी रात्रीच्या वेळेला आपल्याला एक लाल रंगाचा थोडासा छोटासा तुकडा, कॉटनच्या कपड्याचा लाल तुकडा घ्यायचा आहे, लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्याच्यात 7 शिक्के बांधायचे आहेत, चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा जो पण तुम्हाला कुठला बीज मंत्र येत असेल तो बीज मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली बांधून आपण जिथे कुठे व्यापार करत आहात किंवा कुठे पैसे ठेवत असाल तिथे ही पोटली नक्कीच तुम्ही ठेवू शकता. ह्याच्याने काय होईल तर तुम्हाला अनपेक्षित धन, जिथून धन येणारही नाही असं तुम्हाला वाटत असेल तिथून धन यायला सुरुवात होईल ह्या उपायाने. हा उपाय एकच शुक्रवार करायचा आणि ही पोटली आपण आपल्या उद्योगाच्या, व्यापाराच्या किंवा आपल्या तिजोरीत तुम्ही ह्या ठिकाणी स्थापना करू शकता. दुसरा उपाय काय करायचा, शुक्रवारच्या दिवशीच आपल्याला एक देवघरात गुलाबी रंगाचं कापड अंथरायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर गुलाबी रंगाचं जे कमळाचं फुल असतं बघा, ते कमळाचं फुल किंवा स्टारची रांगोळी काढायची आणि त्याच्यावर एक तुपाचा दिवा लावायचा. हा तुपाचा दिवा देवाकडे दिवा प्रज्वलित करायचा, म्हणजे ह्याची वात जी आहे ही देवाकडे असेल, अगदीच नाही जमलं तर सरळ ब्रह्मांडाकडे म्हणजे सरळ करा, उभी करा आणि त्यानंतर ही प्रज्वलित करा. हा सुद्धा उपाय प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला करायचा आहे. का तर माता लक्ष्मीला कमळाचं फूल जे आहे जे अतिशय प्रिय आहे किंवा कमळाचं फूल आणि जे स्टारची आपण रांगोळी काढतो ते दोन्ही माता लक्ष्मीचे जे दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीचे आसन आहेत, त्यामुळे ह्या दोन्ही तुम्ही गोष्टी करू शकता. आणि शिवाय दिवा हा माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे, त्यामुळे हा दिवा तुम्ही तुपाचा अतिशय सुंदर हा उपाय आहे, तुपाचा दिवा नक्कीच लावू शकता. हा उपाय तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जोपर्यंत तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होत नाही, तुम्हाला अनपेक्षित धन कुठून मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही हा उपाय, हे सर्व उपाय तुम्ही करू शकता. आजचे छोटे छोटे तिन्ही उपाय तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.